तालुक्यामध्ये आणि आता पाचोरा शहरामध्ये सदृश्य परिस्थिती ढगुटी सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे मी पहिल्यांदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय आणि आपले पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानेल की मागच्याही वेळेत जेव्हा ढगपुटी झाली तेव्हा स्पेशल विमान करून आदरणीय गिरीश भाऊ जळगावला आले आणि तात्काळ त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली आजही जसा निरोप मिळाला जिल्हाधिकारी महोदयांकडून लगेच सकाळी गाडी काढून आणि हे दोघे मंत्री महोदय आले सगळ्या विभागाची एरियाची त्यांनी पाहणी केली माझी आपल्या माध्यमातून मान्य मंत्री महोदयांना एवढीच विनंती असेल की पूर्वी तीन फक्त सर्कल होते की ज्याला ओला दुष्काळ जाहीर करायची परिस्थिती होती पण भाऊ आज रात्रभरापासून जवळपास दीडशे मिलीमीटरच्या वरती पाऊस या संपूर्ण तालुक्यामध्ये दोघही तालुक्यामध्ये पडलेला आहे माझी विनंती आहे की या तालुक्याला आपण सरसकट या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून या माझ्या तालुक तालुक्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना न्याय द्यावा आता भाऊंनी प्रत्यक्ष पाण्यात उतरून सगळ्या घरांची पाहणी केलेली आहे त्याच्यामुळे मला खात्री आहे की शंभर टक्के ज्यांचे ज्यांचे पीडित आमचे लोक आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे आणि तात्काळ मदत करण्याचे आदेश मान्य मंत्री महोदयांनी दिलेले आहेत त्यांचे मी आभारी आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल ऐकॉन वर क्लिक करा हो शेअर करायला विसरू नका